MATRU PITRU FILMSच्या फौजी या सिनेमाच्या शूटिंगसाठी मी आलो. सिनेमाच्या निर्मात्याचं लेखक दिग्दर्शक एकमेव घनश्याम येडे याचं माझं बोलणं झालं. प्रत्यक्षात त्याची माझी खूप जुनी ओळख, पण चेहरा काही डोळ्यासमोर येईना. प्रत्यक्षात त्याला जेव्हा बघितलं, सेटवर मी जेव्हा भेटलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की हा कोण आणि त्याचा प्रवास मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. मी साक्षीदार आहे त्याला. स्पॉटबॉय ते निर्माता, लेखक, दिग्दर्शक हा त्याचा प्रवास कसा त्याने साधला आणि इथपर्यंत त्याने प्रगती केली स्वतःची, मला आश्चर्य वाटलं. पैशाविषयी बोलणं झालं तेव्हा मी आधी त्याला बघितलेलं नसल्यामुळं फोनवर बोलताना मी माझी काही किंमत सांगितली, एक ठराविक रक्कम सांगितली. तो म्हणाला आपण प्रत्यक्ष भेटल्यावर बोलू. प्रत्यक्ष भेटल्यावर मी म्हटलं तू देशील ते, कारण तू इतकी प्रगती केली आहेस, इथपर्यंत आलायस. एक काळ मला आठवतोय की त्याला ए घनश्या चहाण असं सांगितलेलं आहे. त्याच घनश्याचा उल्लेख आज आम्ही घनश्याम येडे दिग्दर्शक असा करतो. ही त्याची प्रगती कौतुकास्पद आहे. माझ्या तरुण वयापासून आजपर्यंतच्या माझ्या या वयापर्यंत, आज 83 वय आहे माझं, त्याची ही प्रगती बघून मला खूप आनंद झाला. आणि हे सगळं त्याच्या निस्वार्थी मेहनतीचं आणि प्रामाणिकपणाचं फळ आहे. सेटवर तो कधीही नाराज नसायचा. सांगितलेलं काम कधीही त्याने टाळलं नाही, कंटाळा केला नाही. अव्याहत सतत दोन पायावर उभा आणि हसरा चेहरा. अशा या घनश्यामच्या सिनेमात काम करताना मला स्वतःलाच खूप आनंद झाला. आणि मनोमन मी प्रार्थना अशीच करतोय की प्रेक्षकांनी त्याचा सिनेमा बघावा आणि त्याला भरपूर यश द्यावं. धन्यवाद.